मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
आषाढी एकादशी निमित्त कातरखटाव येथे भव्यदिव्य ओपन आणि आदत असे दोन दिवसाचे विठ्ठल केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. या मैदानात हजारोंच्या संख्येने गाडी मालकांनी सहभाग घेतला होता. एनकुळ रोडवर भैरवनाथाच्या डोंगरा शेजारील पठारावर भरलेला शर्यतीचा अड्डा बैलगाडी चालक मालकांनी, व्यावसायिकांनी चणे फुटाणे खाण्यापिण्याच्या दुकानांनी गजबजून गेला होता. बैलगाडी शर्यतीचा अड्डा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने गाडी अड्डा शौकीनांनी उपस्थिती लावली होती. बैलगाडी अड्ड्यात व्यावसायिकांची दालचा पराठा अशा वेगवेगळ्या पदार्थांची रेलचेल ठेवल्याने आणि वादळीच्या दिवसात चांगली कमाई होत असल्याने व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. कातरखटाव अड्ड्यात आपलीच बैलजोडी पहिला नंबर मारणार या तयारीने तालुक्यातून, जिल्ह्यातून, परजिल्ह्यातून चालक मालकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. रोज कुठे ना कुठे बैलगाडी अड्ड्याची भिरकीट सुरू असल्याने व्यावसायिक उद्योगधंद्यांना प्राधान्य देत आहेत. काही व्यापाऱ्यांनी कातरखटाव बैलगाडी अड्ड्यामध्ये बेंद्राला लागणाऱ्या साहित्याची दुकाने थाटली होती. या दुकानावर हौशी बैलजोडी मालकांची खरेदीसाठी गर्दी दिसून येत होती. पाहुयात ग्राउंड रिपोर्ट.
आता हे सप्तकेन केसरी मोठा लक्ष्या, बैलगाडी क्षेत्राचा देव म्हणजे मोठा लक्ष्या, वाटेगाव, लक्ष्या ग्रुप वाटेगाव.
हा, वाटेगाव.
बरं, आता तुम्ही कातरखटावला आला अड्ड्यात, किती राऊंड झाले तुमची?
आमचे झाले की चार पाच झाले.
हां, चार पाच झाले.
चार पाच
बसली गाडी तुमची?
बसले, एक दोन नंबर केलेले.
एक दोन नंबर केलेला आहे. आता म्हणजे सेमी फायनलसाठी बसते का गाडी तुमची?
शेमी आता गटाला ती वासरू आहे पा वासरू निघालं काय नाही तर मा जरा वासरू कमी पडलं.
इकडे इकडे समोर समोर कॅमेरा समोर बोला. हां,
वासरू निघालं का बैलावर,
वासरू निघालं नाही पहिल्याबरोबर.
त्याच्यामुळं मार खाल्ला.
अच्छा, म्हणजे दोन्ही बी आदत आहेत का आज?
हा, ती वासरू आता तिथे बैल आहे.
एक आदत आहे की दोन्ही आदत आहे आज? आज एक आदत आहे.
एक आदत.
अच्छा, एक बैल एक आदत.
हा,
अच्छा, मग आता मला सांगा किती आतापर्यंत तुम्ही हे केले?
एक चार पाच गुलाल झालेले आहेत.
चार पाच गुलाब. मग काय सांगाल एक दोन दोन शब्दात? गा गाडी तुमच्या आता राऊंड निघाली. हा, गाव कुठलं तुमचं?
शाळगाव.
शाळगाव. शाळगावची गाडी. काय ह्याचं नाव?
सरजा.
सर्जा. किती राऊंड झाले? राऊंड किती झाले तुमचे?
याच्यात एक झाले असेल एक तिशाक.
तिशाक झाली. अच्छा, मग बसली गाडी तुमची सेमी फायनलसाठी?
लय वेळा बसली.
लय वेळा बसली. आता इथं झाले कातरखटाव मैदानात काय
हो, आता कातरघाट गटात पळायला चालू ना.
पळायचं चालू आहे? पहिल्यांदाच चालू आहे पट पळायला.
हो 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 आता पण नाही का.
वा वा वा, छान. आता याचं नाव काय म्हणलं तुम्ही?
सरजा सरजा.
सर्जा. सर्जा आता राऊंडला पळाय निघालेला आहे मैदानात, तर आता शंभर टक्के बसणारच तो, त्यात काय वादच नाही. ह्याचं नाव काय? रायफल. रायफल सुद्धा आता सर्जाबरोबर मैदानात कातर कातरखटावच्या पळाय निघालेली आहे. आणि याचं चालक कोण आहेत?
चालक रवी ड्रायव्हर.
रवी ड्रायव्हर.
अच्छा अच्छा, तुम्ही आता रवी ड्रायव्हर ह्या गाडीचे. हां, किती तुम्ही गाड्या पळवल्या आतापर्यंत? हां, लय पळवल्या. मग किती नंबर आले?
प्रत्येक गावात राहते गाडी.
हां,
रवी.
मोजले प्रत्येक गावात काय असं काय सांगून राहते.
नाही नाही, तुम्हाला असं वाटू बाबा नंबर ये कधी कुठं एक नंबर काढला कुठल्या मैदानात असं तसं?
लय ठिकाणी झाली.
हां,
लय ठिकाणी झाली.
लय ठिकाणी झाले. वा वा, छान.
सवलकन गोपसार आधार कुणाचा नाही.
आता इथे तुम्ही अं, हे बेंद्राचं दुकानच मांडलंय कातरखटाव वाड्यात.
हो.
काय कशी कल्पना सुचली तुम्हाला इथं? म-
कल्पना म्हणजे बैलगाडी क्षेत्र आणि बैलांना लागणारं साहित्य आणि अं, कसं असतं आता आम्ही शिकतो शिकून हा, बैलांना वगैरे आता हो.
हां बर, ही दोन्ही नाळ जुळते, बैलांना लागणार साहित्य. अच्छा, बेंद्रासाठी. आता बेंदूर तोंडावर आला दोन दिवसावर. बर,
आणि बेंद्रामुळे साहित्य वगैरे खपलं जातं आणि बैलांना लागणारं साहित्य सगळं आहे आपल्याकडे.
कुठलं गाव तुमचं?
आपलं कराड आहे, कराड विंग येते आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे आणि स्वतःचं आपलं दुकान आहे.
हां, बर, वा वा, छान.
बैलांना लागणारं सगळं साहित्य मिळतं आपल्याकडे.
त्यामुळं तुम्ही तुम्हाला कसं कळालं इथं आज आज अड्डा आहे कातरखटावमध्ये?
हा, इथं जाहिरात वगैरे पॉम्पलेट बघून आलतो आपण.
जाहिरात प्रॉम पॉम्पलेट बघून आला तुम्ही.
हो हो.
अच्छा, तुम्ही आज इथं माल घेतलाय, तुम्हाला का आज इथंच घ्यावं का असं वाटलं माल इथं?
हो. आता काय दोन दिवस आला बिंदूर म्हणलं.
अच्छा, आणि तुम्ही आता इथे कातरखटाव अड्ड्यात अं, पराठा, खिचडी, खरडा, दही असा आयटम चालू आहे. तर अं, त्यांना मालकांना विचारूया, काय तुम्ही कधीपासून करता हे स्पेशलिस्टी?
तीन वर्ष झाली की.
तीन वर्ष झाली. गाव कुठलं तुमचं?
विटा विटा रे नव्हे.
रेणावी. म्हणजे किती अड्ड्यावर तुम्ही हे हे असं हे सेवा देताय?
प्रत्येक अड्ड्यावर, प्रत्येक अड्ड्यावर रोजच्या रोज.
हां, प्रत्येक अड्ड्यावर. किती आतापर्यंत अड्डा केले?
अहो, माप नाही, रोज अड्डाच आहे.
रोज अड्डाच आहे. काय सांग, किती धंदा होतो तरी अड्ड्यावर एका अड्ड्यात?
एक अड्ड्यात वीस वीस पंचवीस हजार रुपये.
हा, वीस पंचवीस हजार रुपये. छान. म्हणजे तुम्ही वीस पंचवीस हजाराचा प्रत्येक अड्ड्यात धंदा करून जाताय. म्हणजे लांब आलाय तुम्ही इकडे कातरखटावला, कातरखटाव अड्ड्यात. याच्या अगोदर दोन दिवस कुठं होता?
काल इथं होतो.
काल इथंच होता.
होय, परवा अमरापूर होतं.
परवा दिवशी अमरापूर,
हा, मुल्लानगर, अमरापूर, चोराड.
मुल्लानगर, अमरापूर. वा, अच्छा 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 अच्छा. म्हणजे ह्यात तुम्ही काय काय गिरायकांना देताय?
दालचा राईस, हा एक पराठा, दोन पराठा, राईस, दही,
दालचा राईस, पराठा, दोन पराठा राईस रे, खरडा, उसळ.
दही, खरडा. हम्म हा.
वा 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 वा. मग काय मग गिराईक काय म्हणतंय खाल्ल्यानंतर?
काय एक नंबर, पोट भातापेक्षा चांगला आहे म्हणते.
हां,
राईसपेक्षा एक नंबर, पोट भरतंय.
पोट भरतंय, राईसपेक्षा चांगलं असं म्हणतंय.
चांगलं. होय.
वा, छान.
आता तुम्ही कातरखटाव अड्ड्यात आलाय, बैलगाडीच्या अड्ड्यात आलाय. काय गुळ शेंगदाणा काय दहा रुपये कसं काय?
हे कसं आहे, आपली सेंद्रिय शेती आहे.
सेंद्रिय शेती तुमची. अरे वा, गाव कुठलं?
कराड कार्य कोरेगाव.
कराड कारवे कोरेगाव. म्हणजे तुम्ही सेंद्रिय
शेती कर शेतीत ऊस घेतो, ऊसाचा गुळ पाडून तो फोडून वाळवतो.
हां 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 बरं.
ते वाळल्याला गुळाचे खडे आणि आपली भाजलेली शेंगदाणे अशी मिळून शेंगदाण्याची पुडी तयार केलेली आहे, पौष्टिक.
हां, पौष्टिक गुळ शेंगदाणा. म्हणजे किती म्हणजे वर्ष झालं हे तुम्ही करताय?
हे आता ह्या वर्षीच चालू केले. पहिले ऊसाच्या रसाची कुल्फी होती.
या वर्षी ऊसाच्या रसाची कुल्फी.
आपला सेंद्रिय ऊस असल्यामुळं त्याच्यापासून आपलं काही चांगले प्रॉडक्ट तयार करायचे आणि आपणच सेल करायचे.
हां, अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही आता हे पौष्टिक गुळ शेंगदाणा दहा रुपये पुडी विकताय. अच्छा, म्हणजे काय म्हणजे अं, प्रत्येक अड्ड्यावर जाता, रोज जाता का आपलं कधी?
हां, असं आपले ऑनलाईन कळते अड्डे आहेत, तिथं आपलं जवळ एक चाळीस पन्नास किलोमीटरच्या एरियात जात.
हां, चाळीस पन्नास किलोमीटरच्या अंतरावर अड्डा कव्हरेज करायचा आणि तिथं व्यवसाय करायचा.
हां, असेल तिथं आपलं जायचं.
म्हणजे किती दिवसातून अं, अड्ड्यात किती तुम्हाला कमाई होते?
काय एक अ, तीनशे एक पुढे जाते त्या सरासरी.
तीनशे एक कोटी जाते. हो, अच्छा. आणि नाव काय तुमचं?
अ, सुनील माने.
सुनील माने, कराड.
सेंद्रिय शेती करून आपलं लोकांना चांगलं दिलं तर लोक आपल्याला रिस्पॉन्स चांगला देणार.
सेंद्रिय शेती करून हां, लोकांना चांगला क्वालिटी दिली तर लोक रिस्पॉन्स देणार असं म्हणताय तुम्ही.
म्हटल्यावर कसं की जरा लोक इतर खाण्यापेक्षा पौष्टिक मिळेल.
हां,
स्टार गुटखा खाणे, स्ट्रिंग पिणे ह्याच्यापेक्षा आपलं शेंगदाणा पुढे जी जुनी लोक खात होती आपल्याला
अच्छा अच्छा. स्टिंग, स्टार, गुटखा हे खाण्यापेक्षा पौष्टिक शेंगदाणा गुळ हे खाल्लं दहा रुपये घेऊन तर फार अतिउत्तम, म्हणजे श शरीराला तुम्ही असं म्हणताय शरीर उत्तम राहणार, एनर्जी मिळेल.
उत्तम राहते आणि एनर्जी मिळेल, एनर्जी मिळून जाते.
नाहीतर स्टिंग पिऊन काय एनर्जी मिळणार आहे का?
हां, त्याच्यापेक्षा जास्त एनर्जी आता आहे.
हां हां हां.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.